अब विजुअल चले जाता है जल दो मिनट के अंदर मालेगांव पुलिस अन्ना में धन्यवाद दे तो यानी बांग्लादेशी देश त्यांनी भ्रष्ट पद्धतीने मालेगाव मध्ये चार हजार अर्ज केले संदर्भात गुन्हा दाखल केला आहे आज तक्रारदार म्हणून एक तक्रारदार म्हणून मात्र त्यांनी स्टेटमेंट घेतलं आहे त्या सोबतनी एक हजार बांगलादेशी रोहिंग्या ज्याने अर्ज केले त्याची यादी आणि त्याचे

फक्त आधार कार्ड आहे आणि त्याला जन्म प्रमाणपत्र मुलगा चौतीस वर्षाचा वडिलांनी अर्ज केला जन्म प्रमाणपत्र दिलं आता तो मुलगा आहे कुठे आहे, आहे तो अस्तित्वात आहे की तो बांगलादेशी आहे की तो अतिरेकी आहे कुणालाच माहित नाही देशाच्या सुरक्षेसाठी आणि सुरक्षेत हा खेळ केला गेला आहे आज मी

सगळ्यांनी जाब द्यावा लागणार मार्च एप्रिल मे जून या पहिल्याच महापालिकेत न्यायालय किंवा कार्यकारी दंडाधिकारी तहसीलदार यांच्या कार्यालयातून आदेश किती आले सहा महिन्याचे म्हणून एवढे तीस चाळीस तीस चाळीस म्हणून अडीच आणि जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस किती आदेश आले अठ्ठावीस महापालिका आयुक्तांचं ते कर्तव्य होत एवढी वाढ झाली त्याने तो प्रश्न जिल्हाधिकारी आणि मंत्रालयात विचारायला हवा होता मी उद्या रात्री अकोल्याला जाणार आहे अमरावतीला जाणार आहे पुढच्या दोन चार दिवसात अकोला आणि अमरावतीत पण असाच पद्धतीचा एफ आय आर गुन्हा दाखल होणार न्यायालयात अजून त्यांना माहित नाही कि त्यांनी काय काय गोंधळ घातलाय फक्त आधार कार्डावर जन्म प्रमाणपत्र दिलं एक पण फिजिकल व्हेरिफिकेशन झालेलं नाही नोट ना तीन जण तुमचा आणि माझा दोघांचा पासपोर्ट आपल्याला रिन्यू करायचा पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये किती धक्के लागतात आणि इथे तुम्ही भारतात नागरिकत्व देतात म्हणून त्यांनी काय दिवे लावले चार हजार प्रमाणपत्र टक्के दिले गेले आणि बाकी ते तीस चाळीस टक्के मंजूर तर झालेलेच आहेत आणि माझे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी मागणी केली आहे यात जे जे सरकारी अधिकारी इन्वॉल्व्ह आहेत त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई बाहेर आमचं पण दाखल केला त्यामध्ये बांगलादेश इंग्लिअर तयार आता कुठे उल्लेख होता आता आहे की याचा अर्थ कस काढायचा म्हणजेच याचा अर्थ असं झाला ना की त्यांचा भारतात जन्म झालेला नाही तुम्ही असं काय ते असं का त्याने अर्ज केला की माझा जन्म प्रमाणपत्र नाही आहे माझ्याकडे म्हणून त्यांनी फर्जी डॉक्युमेंट दिले बरोबर आहे मग म्हणजे इथे तो त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही मी इथून मिळू शकत नाही म्हणजे तो विदेशी आहे आता विदेशी आफ्रिकाचा आहे की हॉस्ट्रेलियाचा आहे हा नंतरचा भाग आहे त्याचं नाव बंगाली आहे आणि मुस्लिम नाव आहे मी एक हजारची यादी दिली जे अकरा ते सहा रजिस्टर्ड तहसील यादी मला दिलं त्या एक हजार त्या एक हजार पैकी नऊ ते चौऱ्याऐंशी लोक बांगलादेशात महापालिकेमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये जन्मूर्तीचं प्रमाण देखील अनेक मानव पद्धतीने वाढवण्या ही सुरू फौजदारी प्रक्रिया त्या दिवशी आपण पण बाकी जे आपण म्हणालात मग रेस्टिंग विभाग असो तहसीलदार कार्यालय असो महापालिकेच्या कार्यालयातला स्टाफ असो याचा दाब घेण्याची जबाबदारी त्या एस आय टी आणि मंत्रालयाची आहे तेही योग्य वेळेला पाठवावा केला का त्याचा सुरक्षेत जो समझोता करतो ना त्याला दिशा मुलं आणि आर्थिक लाभ नाही म्हणत त्याला देशद्रोह म्हणतो आणि या देशद्रोह्यांवर पण कारवाई होणार मी आपल्याला सांगते अडतीस आणखीन फुल प्ले फाईल फोल्डर मी पोलिसांना दिले आहेत त्याच्यावर पण चौकशी पोलीस सुरू करणार आणि दुसरे एक दुसरी यादी दिली आहे आहेत त्यांचे सगळे उत्तर घेऊन दिलेले आहेत म्हणून पुढच्या महिनाभरात ते तीन ते एक ते तीन होणार सरकारी विषयात आपण आधी विचारलं होतं मी उत्तर दिला होता हा जो तहसीलदार चोवीस मध्ये प्राप्त झाला सहा महिन्यात फार काहीतरी अबनॉर्मल दिसलं नाही पासून महाराष्ट्रातला चौपन्न शहरात अशाच प्रकाराने खूप मोठ्या प्रमाणात बांगलादेशींनी अर्ज केल्या रोहिंग्यानी आणि त्यांना जन्म प्रमाणपत्र द्यायची सुरुवात झाली नोव्हेंबर मध्ये विधानसभा निवडणुकीच्या काळात घोटाळा घोटाळ्यांनी काढला त्यावेळी माहिती मला मिळाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चार्ज घेतला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी आदेश दिला की याची आपण पार्लमेंट आणि पुढे आता आहे की आता उत्तर आपण आज पाचव्यांदा प्रश्न आहेत मला सहाव्यांदा उत्तर बांगलादेश साडेचार हजार ची हद्द आहे तिथे पश्चिम बंगालच्या सरकारच्या समन्वयाने बांधण्याचं काम चालू आहे जेवढं पश्चिम बंगाल सरकारचा समन्वय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स वाढणार तेवढ्या गतीने ते फेन्सिंग पूर्ण नामको बँकेचा घोटाळा